लहुजी वस्तादांनी क्रांतीचा मार्ग सोडला आणि महात्मा फुलेंना संरक्षण देण्याचा आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा मार्ग त्यांनी केला. एका महात्मा फुलेंचं म्हणणं असं होतं की आतापर्यंत आपल्याला डांबण्यात आलं, आतापर्यंत जे आहे आपल्याला नाकारण्यात आलं, आतापर्यंत जे आपली हेटाळणी करण्यात आली आणि त्या व्यवस्थेतून आपल्याला बाहेर काढणारा हा अंग्रेज आहे. तेव्हा जोपर्यंत आपण बाहेर निघत नाही या सगळ्या व्यवस्थेपर्यंत, तोपर्यंत या अंग्रेजाला छळ. एकदा आपण बाहेर निघालो की यालाही म्हणू बा तू तुझ्या गावी जा, आम्ही आमच्या व्यवस्था त्या ठिकाणी बघतो. ही जी महात्मा फुलेंची शिकवण होती, या शिकवणीचा असणारा प्रभाव हा लहुजी वस्तादांवरती झाला आणि त्यांनी मग मुलींचं शिक्षण असेल, महात्मा फुलेंनी सुरुवात केली तर त्याला असणारा कवच म्हणून असणारं कामकाज केलं. हल्ला करण्याची वेळ आली त्यावेळेस ते पुढे आले त्या ठिकाणी आणि बदलाची जी प्रक्रिया होती त्या बदलाच्या प्रक्रियेला असणारं त्या ठिकाणी ज्याला आपल्याला म्हणता येईल की पुढे घेतलं. आपण आत्ता बघत असाल की RSS वाले लहुजी वस्तादांना आपलं म्हणतात, पण अण्णाभाऊ साठेंना आपलं म्हणतात का? तर नाही. आणि लहुजी वस्ताद सुद्धा मांडत असताना काय, तर ब्रिटिशांच्या विरोधातलं बंड, ब्रिटिशांच्या विरोधातली लढाई एवढंच फक्त त्या ठिकाणी मांडलं. लहुजी वस्तादांनी बंड सोडल्यानंतर जी सामाजिक क्रांती केली त्या सामाजिक क्रांतीचा असणारा अजिबात उल्लेख हे RSS करत नाही, हे आपण असणारं लक्षात घ्या. त्यांना अण्णाभाऊ साठेंचं नाव घेतलं रे घेतलं की त्यांना तिटकार आला. त्याचं कारण आहे की अण्णाभाऊ साठेंचं असणारं जे साहित्य आहे, मग तो माकडीचा माळ असेल किंवा फकीरा कादंबरी असेल, या सगळ्या कादंबऱ्यांमध्ये कोणी कोणी वाचलेलं आहे मला सांग, हात वरती करा. दोनच जणांनी वाचलेलं आहे.
अण्णाभाऊ साठेंच्या कादंबऱ्या आणि इतरांच्या कादंबऱ्या ज्या आहेत याच्यातला फरक काय तुम्हाला जाणवला? अण्णाभाऊ साठेंच्या कथेंमधलं सगळ्यात मार्मिक आणि जे मनुस्मृतीवरती ज्याला आपण म्हणतो प्रहार करणार, त्यांनी कुठेही मनुस्मृतीचा उल्लेख केला नाही. अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या कादंबरीमध्ये कुठेही मनुस्मृतीचा उल्लेख केला नाही, पण मनुस्मृतीने महिलांना कैदी केलं. मनुस्मृतीने कैदी कुणाला केलं तर महिलांना कैदी केलं. आणि अण्णाभाऊ साठेने स्वतःच्या असणाऱ्या कादंबरीमध्ये त्यांच्या कादंबरीमध्ये नायक नसायचा, त्यांच्या कादंबरीची प्रत्येकी नायिका असे हे आपण असताना बघितलं. मग ते स्मशानातलं सोनं असेल, ते मग पाटलिनीचा असणारा बाग असेल, कुठल्याही कादंबरी आपण असताना बघितल्या तर अण्णाभाऊ साठेंची महिला जी आहे, कथेतली महिला जी आहे ती दुबळी नाही, ती लाचार नाही, ती हात पसरणारी नाही, तर ती शूर आहे, लढाऊ आहे आणि व्यवस्था बदलू शकते असं त्यांनी मानलेलं आहे. मी अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या असणाऱ्या साहित्यातून महिलेचं एक लढाऊ चित्र पुन्हा असताना उभं केलं आणि तेच मनुस्मृतीने त्या महिलेला असताना त्या ठिकाणी ज्याला आपल्याला म्हणता येईल कैद करण्याचा असताना प्रयत्न केला. अण्णाभाऊ साठे आपल्या इथे असताना लहुजी वस्ताद हे जे आहेत हे आपल्या इथे जेवढे पॉप्युलर आहेत, म्हणजे जेवढे लोकप्रिय आहेत, त्याच्यापेक्षा 10 पटीने हे लोकप्रिय रशियामध्ये होते. नेहरू पहिल्यांदा रशियामध्ये गेले त्यावेळेस तिथल्या राष्ट्राध्यक्षांनी त्यांना असताना विचारलं, तुमच्या डेलिगेशनमध्ये आम्हाला अण्णाभाऊ साठे दिसत नाही. नेहरू चक्रावले आणि म्हटले, हे अण्णाभाऊ साठे आहे तरी कोण? तिथे एक लेखक होता, त्यांनी बहुतेक मला वाटतं अण्णाभाऊ साठे वाचले होते आणि त्यांनी नंतर नेहरूंना सांगितलं की अण्णाभाऊ साठेचं लिखाण आणि रशियाच्या क्रांतीचा लिखाणातला जनक, रशियाच्या क्रांतीतला लिखाणाचा जनक मॅक्सिम गोर्की म्हणून जो आहे, हा मॅक्सिम गोर्की सुद्धा अण्णाभाऊ साठे सारखंच आयुष्य झालं. एका गावात कुठेच बसला नाही, एका ठिकाणी कुठेच लिहिला नाही. जशी फकीरा ही कादंबरी जगभर अण्णाभाऊंची गेली, तसंच मॅक्सिम गोर्कीची मदर म्हणजे आई ही जी कादंबरी होती ही त्या काळात रशियाच्या क्रांतीचं एक बीज होतं हे आपण असताना लक्षात घ्या. दोघांचं लिखाण सारखं, त्याच्यामुळे रशियन भाषेमध्ये अण्णाभाऊंच्या असणाऱ्या कादंबऱ्या त्या ठिकाणी ट्रान्सलेट केल्या गेल्या होत्या आणि म्हणून लोकांना अण्णाभाऊ कोण हे माहीत नव्हतं, दिसतो कसा हे माहीत नव्हतं, पण त्यांचं साहित्य त्या दर्शनाचं होतं आणि या माणसाची आपली ओळख होईल म्हणून नेहरू ज्यावेळेस गेले त्यावेळेस नेहरूंना तिथल्या राष्ट्राध्यक्षांनी विचारलं की तुमच्या डेलिगेशनमध्ये अण्णाभाऊ का नाही? त्यांना प्रथा असते की जो जो लेखक ज्या ज्या देशामध्ये प्रसिद्धी होतो किंवा त्याची लोकप्रियता असते त्याला पंतप्रधानाच्या डेलिगेशनमध्ये घेतल्या जात असतं, अशी परिस्थिती आहे. रात्री असताना नेहरूंनी विचारलं, बा हा अण्णाभाऊ आहे कोण? काँग्रेसचा कार्यकर्ता आहे किंवा कोण आहे? तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की अण्णाभाऊ हे काही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते नाही, तर त्यावेळेस ते कम्युनिस्ट पक्षाचे कार्ड होल्डर होते. ते म्हणजे कम्युनिस्ट पक्षाचे म्हणून इथे असतात तर त्यांचं नाव लोक नाही का? तर तो अधिकारी म्हटले, तसं काहीच नाही, कम्युनिस्ट सुद्धा अण्णाभाऊंना मान्य करत नाही.
अण्णाभाऊंना कम्युनिस्ट सुद्धा त्या ठिकाणी मान्य करत नाही, पण या माणसाचं लिखाण जे आहे या सर्वसामान्य माणसाची असणारी व्यथा आहे, सर्वसामान्य माणसाची असणारी व्यथा आहे आणि ती सर्वसामान्य माणसाची व्यथा आणि मॅक्सिम गोर्कीने रशियन माणसाबद्दलची लिहिलेली व्यथा या दोन्ही सारख्या आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. जेव्हा नेहरूंना असं वाटलं की आपल्या देशामधला असणारा एक माणूस तो आंतरराष्ट्रीय गेला, आपल्यालाच माहित नाही. वर्षभरानंतर रशियानीच अण्णाभाऊ साठेला निमंत्रण पाठवून रशियामध्ये बोलवलं, 15 दिवस ठेवलं, आदर सत्कार त्यांचा असताना केला आणि त्यांना असताना पुन्हा पाठवून दिलं. आपण असताना बघत असाल की ज्या व्यक्तीला घर नाही, दार नाही, इन्कम सोर्स नाही, काही नाही, पुस्तकात एवढंच असणार हे, अशा असणाऱ्या माणसाला एक रशियन गव्हर्नमेंट बोलवते आणि त्याचा आदर सत्कार करते, तर आपण त्या काळी जिवंतपणे त्यांचा असणारा आदर सत्कार केला पाहिजे. या व्यवस्थेला अजिबात झालं नाही. अण्णाभाऊंचा असणारा त्यावेळेस सत्कारही झाला नाही, लहुजी वस्तादांचाही असणारा सत्कार झाला नाही. तर आपल्याला फक्त एवढंच दिसतंय की RSS वाले लहुजींचं नाव घेऊन कुठेतरी संघटना करतात आणि दंगलीसाठी वापरतात, अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी, आपल्याला सगळ्याच सोयी मिळालेली आहेत असं मी म्हणतो. आपल्याला सगळ्याच सोयी मिळालेली आहेत, काही मिळायचं शिल्लक राहिलेलं नाही. फक्त एवढंच आहे की ते आपल्यापर्यंत पोहोचले. आता ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही याचं कारण का, तर जिथे वाटणी केल्या जाते किंवा दिल्या जातं असं म्हणता येईल तिथे आपण नाही, जिथं दिल्या जातं तिथे आपण नाही. जिल्हा परिषद आपल्याकडे आहे म्हणून जिल्हा परिषदेमध्ये ज्या 5-7 गोष्टी येतात त्या आपण असणार या ठिकाणी घेतो देतो, ते शक्य आहे. याचं कारण का, तर ते आपण त्या देणाऱ्याच्याच ठिकाणी आपण बसलेलो आहोत आणि म्हणून ते असणारं शक्य आहे.
इथे या जिल्हा परिषदेपेक्षा वरचं जे आहे ते विधानसभा आहे, ते लोकसभा आहे. म्हणून म्हटलं की आपल्याकडे काहीच नाही, म्हणजे मागणी करावी लागत नाही. दांडगे येतात की आपल्याला असं 12 गावांमध्ये समाज मंदिर बांधायचं आहे, ठराव होतो, मंजूर झाला, बजेट होतं, बांधायला सुरुवात होतं. वर्ष दीड वर्षामध्ये ते आपल्याला असताना समाज मंदिर सुद्धा बांधलेलं त्या ठिकाणी दिसतं. सोयी आहे, मी जसं म्हणालो सोयी आहे, पण आपण त्या ठिकाणी बसलो असल्यामुळे या जिल्ह्यामध्ये आपल्याला असताना शक्य आहे. पण ह्या जिल्हा सोडला तर आपण कुठेच बसलेलो नाही अशी असणारी परिस्थिती आहे. जातीच्या नावाने, धर्माच्या नावाने याच्यावरती आपल्याला असणारं विभागलं जातं अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून याच्या बाहेर आपण असताना येऊन आपण केंद्रस्थानी त्या ठिकाणी बसलो पाहिजे. केंद्रस्थानी आपण बसलो तर मग आपल्याला असणारा बरोबर त्या ठिकाणी प्रत्येकाचा हिस्सा, प्रत्येकाचा वाटा हा आपल्याला असणारा त्या ठिकाणी देता येतो अशी परिस्थिती आहे. नाही तर आपण आता काय करतो, अर्ज लिहितो, 15-20 जणांच्या सह्या करतो आणि आम्हाला हे पाहिजे असं आपण त्या ठिकाणी मागतो. आपल्याला काय वाटतं, तू घेणारा म्हणो चांगली मागणी आहे, विचार केला पाहिजे, समाज सुधारण्याची मागणी आहे. पण तो हे सांगत नाही की ही अंमलबजावणी होऊ शकते. कारण का इथे जी एक व्यवस्था आहे, मी नेहमी माझ्या भाषणामध्ये म्हणत असतो की उंबरठे झिजवणारा समूह इथल्या राज्यकर्त्याला पाहिजे. आता तुम्ही जर आर्थिक सक्षम झाला, स्वतःच्या पायावरती उभे राहिला, तर तुम्ही कोणाच्या उंबरठ्यासमोर उभं राहणार का? आता तुम्ही जर समोर त्याच्या उंबरठ्यावर उभं राहणार नाही तर त्याला सत्ता कुठून मिळणार? आणि म्हणून उंबरठे झिजवणारी व्यवस्था या ठिकाणी निर्माण करण्याचा असणारा हा सगळा प्रयत्न या ठिकाणी. आणि म्हणून ही व्यवस्थेतून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर सत्तेच्या केंद्री हे आपल्याला त्या ठिकाणी बसवावं लागणार आहे. आजच्या असणारं महाराष्ट्राचं 6.5 लाख कोटीचं बजेट, संविधान असं म्हणतं की लोकसंख्येप्रमाणे SCच्या आणि STच्या विकासासाठी खर्च केला पाहिजे. आता 6.5 लाख कोटीचं बजेट आहे. महाराष्ट्रामध्ये आपली लोकसंख्या किती टक्केवारीप्रमाणे?
टक्केवारीप्रमाणे किती? सर्व SC हा असणारा 12.5%. आता 6.5 लाख कोटी लोकसंख्येप्रमाणे दिलं पाहिजे. 12.5% किती होतात? शाळेत कोण गेलं? कोणाचं गणित चांगलं आहे? कोणाचं गणित चांगलं आहे? कोणाचं गणित चांगलं आहे? 6.5 लाख बजेट, त्याच्यातले 12% हे असणाऱ्या SC वरती खर्च केले पाहिजे. एकंदरीत किती खर्च केला पाहिजे? शाळेत कोण गेलो तर हात वरती करा. किती आकडे होतात? किती आकडे होतात? 12 6 72 कोटी तुमच्यावरती खर्च केले पाहिजे. आता हे 72 कोटी जर खर्च केले तर तुम्हाला आर्थिक तणतण राहणार आहे का? आता हे 72 कोटी का मिळत नाही? तर आपण तिथे नाही. आपण नसल्यामुळे 72 कोटीवरती इतर जण डल्ला मारतात. आपण एक जिल्हा परिषद आहोत, तिथे आपल्या असणाऱ्या डल्ल्यावरती हात मारू देत नाही, आपण आपल्याला आणतो. त्याच्यामुळे आपली सोय स्थगित झाली, आपली सोय ही स्थगित झालेली. आणि ही आपली सोय झाल्यामुळे आपण बघत असाल की RSS वाले आणि BJP वाले आता हे म्हणायला लागले की संविधान बदला. तर प्रत्येक SC समूहामधनं आता शिकलेला वर्ग येतो आणि तो शिकलेला वर्ग आपले अधिकार काय तो आता शोधायला लागला. आणि तो जसजसा शोधायला लागलेला आहे तस तसं त्याच्या लक्षात आलेलं आहे की माझ्या बापाची येडेपणा केला, त्यांनी नुसती अंमलबजावणी मागितली असती तरी आपल्याला असं त्या ठिकाणी सोपं झालं असतं, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आज आपण बघत असाल की खाजगी संस्थेमध्ये सुद्धा एका एससीचा विद्यार्थी गेला, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल आणि तिथली फी 55 लाख जरी असेल तरी शासन 55 लाख फी भरतंय, एवढं लक्षात घ्या. सोय झालेली आहे, असं नाही की सोय नाही, सोय झालेली आहे. ज्याला माहिती तो आपला वापरतो. आणि म्हणून खाजगी संस्था ज्या आहेत की ज्यांच्या ज्यांच्याकडे आपण बघतो की 30-30, 40-40, 50-50 लाखा फिया लावतात, तिथे सुद्धा आज एससीचा विद्यार्थी आहे, एसटीचा विद्यार्थी आहे, तिथे तो ऍडमिशन घेतो, त्याला मिळते, त्याच्या फिया हे सरकार भरतं, हे आपण असताना लक्षात घ्या. सोय झालेली आहे, अंमल करून घेण्याचा असणारा भाग त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून हा अंमल करायचा असेल तर आपल्याला सत्तेवरती जाऊन त्या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि ते सत्तेवरती बसलो तर हळूहळू हा दर वर्षाला 72,000 कोटी, एका वर्षाचं नाही, बजेट हे दरवर्षी येतं, दरवर्षी हे 72,000 कोटी जे आहे हे आपण एससी कुटुंबाला वाटू शकतो, मिळवू शकतो. आणि त्याची जी तंतन चाललेली आहे ती तंतन आपण असताना त्या ठिकाणी बंद करू शकतो. आज रमाईची योजना असेल की ज्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये कमी मिळल्या जातं, शहरी भागामध्ये जास्ती मिळल्या जातं. शहरी भागामध्ये बांधत असल्यामुळे सिमेंटचा भाव फरक पडत नाही, लोखंडाचा भावामध्ये फरक पडत नाही, मजूर येतो त्या मजुरीच्या दरामध्ये काहीच कमी पडत नाही. शासनाला आम्ही विचारतो की हा मग फरक कशाचा? नाही हो प्रकाशराव, तुम्हाला कळत नाही. आणि म्हटलं मला सगळं कळतंय. मग तेच म्हणतात तुम्ही या ना सत्तेवरती. आणि घोडा अडका पुन्हा जे असणार सत्तेचं घोडं त्या ठिकाणी असतं. आज असणारं ही जी घरकुल योजना आहे, रमाई घरकुल योजना जी आहे की ज्याच्यामधनं 2.5 लाख मिळतं, त्या 2.5 लाखाचा 5 लाख सहज आपण त्या ठिकाणी करू शकतो आणि व्यवस्थित चांगलं घर आपण असणारं त्या ठिकाणी बांधू शकतो, अशी परिस्थिती आहे. फक्त 2.5 लाखाचं 5 लाख करणं. आता हे 2.5 लाखाचं 5 लाख करायचं असेल तर सत्ता ही तुमच्या हातामध्ये पाहिजे, त्या सत्तेवरती तुम्ही बसला पाहिजे. आणि ते जर शक्य झालं तर आपल्याला असताना या सगळ्या गोष्टी करता येतील, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून आपण बघत असाल की इलेक्शनच्या कालावधीमध्ये दारू, खाद्यपदार्थ आणि त्याच्याच बरोबर ड्रग्ज याचा मारा 15 दिवस 20 दिवस हा आपल्याच वस्तींवरती केला जातो. आपल्याला असं वाटतं की ते इलेक्शन मधलं फुकट आपल्याला मिळतंय, पण ते फुकट नसतं, म्हणजे ते असतं फुकट, पण ते आपल्याला व्यसनाधीन करून लागतात. हे असताना लक्षात ठेवा. एक तर पोरगा दारुड्या होतो, नाहीतर दुसरा तो असणारा ड्रग्स, आणि त्या दोन नशा त्याला असताना झाल्या की त्याचं आयुष्य बर्बाद झालं, अशी असणारी परिस्थिती आहे. तर इलेक्शन मार्फत आपल्याला असणारं पूर्णपणे नासवलं, ज्याला मी असं म्हणतोय, ते नासवण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी असणारा होतो. ते नासवण्याचाच भाग याचा आहे की वर्षभराचे 72,000 कोटी त्यांना असणारा डल्ला मारता येतो आणि आपण उपाशी राहतो, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आपल्याला काही मिळालं नाही असं नाही, सगळंच मिळालेलं आहे, पण सगळंच मिळालेलं आपल्या पदरात येत नाही, आपल्या ताटात येत नाही. याचं कारण ते आपण सत्तेवरती नाही, ते वाटप जिथे होतं तिथे आपण नाही, जिथे वाटप होतं तिथे आपण असताना गेलो पाहिजे. आणि उद्याची लोकसभेची निवडणूक ही त्याच पद्धतीने आहे. आणि म्हणून जसं जसं शेड्यूल कास्टमधलं, दलितांमधलं, SC मधलं शिक्षण वाढायला लागलंय, तसं तसं आपण बघत असाल की RSS वाले म्हणतात आहे की हे संविधान बंद करा, हे संविधान बदला, हे संविधान बदला म्हणून त्या ठिकाणी सांगतात. संविधान बदललं की स्कॉलरशिप गेली, संविधान घेतलं की आरक्षण गेलं, संविधान घेतलं की आपल्याला आर्मी येते गेली. आणि आज जे ताट मानेने आपण असताना जगतो ते ॲट्रॉसिटीचा कायदा असल्यामुळे आपण जगतो. उद्या हे सगळे त्या ठिकाणी असताना गेले तर आपलं असताना जे सुरक्षितेचं कवच कुंडल जे आहे, जे संविधानाने निर्माण केलेलं आपलं असणारं कवच कुंडल जे आहे, ते कवच कुंडल हे काढायला निघालेले आहे. त्याला आपण असणारा हाणून पाडलं पाहिजे. आणि धर्माच्या नावाने हे प्रचार असं करायला येतात, त्यांना असं म्हणा की तुम्ही मातंग समाजाचे आम्ही 4 उमेदवार देतो, जनरल मतदारसंघामध्ये उभे करा, आम्हाला राखीवमध्ये कशाला उभं करत नाही, जनरलमध्ये का उभं करत नाही? उद्या ही राखीव गेली काय होणार?
उद्या राखीव गेलं तर होणार काय? कसं काय काहीच नाही होणार. ते नसलं तर काय विचारते?
नसले तर आपल्या सत्तेचा प्रश्न आहे ना. आपल्याला सत्तेत वाटाच भेटणार नाही साहेब, सत्तेमध्ये वाटाच भेटणार नाही आपल्याला. जर
त्याच्यामुळे आरक्षण असल्यामुळे नाक ओठ तोंड दाबून सगळं उमेदवारी द्यावी लागते. काहीच करता येत. आता नवीन काढलंय, खोटं सर्टिफिकेट काढायचं. अमरावतीला आहे राणाबाई, जाईल जेलमध्ये. उद्या हे आरक्षण नसेल तर जनरलमध्ये आपल्याला उमेदवारी तर मिळत नाही, तीही जनरल होऊन जाईल, उमेदवारी आपली असणारी संपली. म्हणजे इथला राजकीय सत्तेमधला जो मार्ग होता तो राजकीय सत्तेमधला मार्ग बंद होतो, हे आपण सर्व लक्षात घ्या. आणि म्हणून संविधान बदला, हे आता कुचकामी झालंय, हे अमुक चाललंय, असा RSSचा जो प्रचार चाललाय तो प्रचार म्हणजे आपलं कवच कुंडल काढणं हे आपण असताना त्या ठिकाणी ओळखलं पाहिजे. कारण मी जसं म्हटलं, ॲट्रॉसिटीचा कायदा गेला, आज ॲट्रॉसिटीचा कायदा असल्यामुळे आपल्याला शिक्षा होईल म्हणून माणसं भितात. आज स्कॉलरशिप असल्यामुळे आपण शिकतो अशी असणारी परिस्थिती आहे. उद्या स्कॉलरशिप नसली तर आपण आपल्या मुलाला शिकू शकतो का? उद्या समजा आरक्षण संपलं, आपण शिकलो, आपल्याला नोकऱ्या मिळतील का? त्याच्यामुळे हे आपला असणारा कवच कुंडल आहे, याला वाचवणं सगळ्यात महत्वाचं आहे आणि या इलेक्शनमध्ये आपण ते वाचूया.